येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर चलो, व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो तुम्ही सगळे विद्यार्थी नियमितपणे कुठल्याही परीक्षेचा हॉल तिकीटचा वेट न करता आणि कुठलाही नवीन जाहिरात कधी येणार याचा जास्त विचार न करता कन्सिस्टंटली आपला अभ्यास तुमचा सुरू असेल. ओके, because जाहिरात येणार, पुढच्या जाहिराती येणार, आलेल्या जाहिरातींची परीक्षा सुद्धा होणार, बट जर आपला अभ्यास नसेल तर मग कुठल्याही जागा निघून सुद्धा किंवा कुठल्याही परीक्षा होऊन सुद्धा तुमचा त्यामध्ये काही फायदा नाही. ओके, म्हणून एक गोष्ट कॉन्स्टंट डेली ऍक्टिव्हिटीमध्ये सुरू असली पाहिजे, that is at least 3 ते 3.5 तासांचा अभ्यास, particular effective study at least 3 hours in a day. Okay, मी असं नाही 10 तास अभ्यास करा वगैरे, अजिबात नाही. 3 तासाचा अभ्यास पण इफेक्टिव्ह असला पाहिजे तो. ओके, त्या अनुषंगाने तुमचा प्लॅन असला पाहिजे. बट जिथे कुठे विद्यार्थी सर्वात जास्त खचून जात असतो, ओके, आणि भरपूर विद्यार्थ्यांचे मला व्हॉट्सअप मेसेज होते की सर WRD कधी येणार, सर WCD कधी येणार, PWDची जाहिरात कधी येणार. तर त्या संदर्भात सर्व विद्यार्थ्यांना मी पर्टिक्युलरली एक एक रिप्लाय तर नाही करू शकत, म्हणून एक सेशन आज या ठिकाणी मी अरेंज केलेलं होतं. That is all about WRD, WCD and PWD या जाहिराती नेमक्या कधी येणार. ओके, सर्वात मोठा प्रश्न, या जाहिराती नेमक्या कधी येणार. घोषणांवरती घोषणां सुरू आहेत. ओके, प्रत्येक वेळेस काही ना काही एक अपडेट येतं, प्रत्येक वेळेस काही ना काही सांगण्यात येतं, बिंदू नियमावली तयार सुरू आहे, त्यांना ऑल that things. Okay, सर्व प्रकारची मान्यता मिळून सुद्धा मंजूर जागा मान्य झालेल्या आहेत. ओके, सरकारकडून ऑलरेडी त्यांना सर्व मान्यता भेटली आहे, बट कुठेतरी विभागातर्फे यामध्ये डिले सुरू आहे. ओके, विभागाकडून यावरती सिरियसली लवकरात लवकर तेवढी ऍक्शन घ्यायला पाहिजे होती, त्याच्यात कुठेतरी कमतरता या ठिकाणी दिसून येत आहे. तरी बघूया पूर्ण अपडेट. ओके, पूर्ण व्हिडिओ बघूया वन बाय वन, तुम्हाला मी सगळे या ठिकाणचे अपडेट या ठिकाणी तुम्हाला सांगतो. ओके, सुरुवात करतो. बाकीचे तुमचे प्रश्न असतील ते आपण व्हिडिओच्या शेवट घेऊया. सुरुवातीला आपण आता जे आपल्या कामाचं आहे ते बघूया. हे सर्वात जुनं अपडेट होतं. ओके, म्हणजे हे जवळपास एक 5 ते 6 महिन्याआधी आलेलं अपडेट होतं. त्यामध्ये सरळ सांगितलं होतं की जे कुठली, हे बघा, मागणी केलेली माहिती कार्यालयाशी संबंधित नसल्याने ती उपलब्ध नाही. सदर माहिती आयुक्त मृदा व जलसंधारण महाराष्ट्र राज्य छत्रपती संभाजीनगर या कार्यालयाशी संबंधित आहे. त्यामुळे आपली माहिती अधिकार अर्ज आयुक्त मृदा व जलसंधारण महाराष्ट्र राज्य छत्रपती संभाजीनगर कार्यालयाकडे माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत कलम 6(3) अन्वये हस्तांतरित करण्यात आलेली आहे. म्हणजे सरळ सांगितलं होतं की हे जे कुठली तुम्ही आपण जे माहितीचं RTI ज्याला म्हणतो आपण, जी कुठली माहिती आपल्याला माहिती करून घ्यायची मृदा व जलसंधारण विभागासंदर्भातली, तर हे फक्त आणि फक्त छत्रपती संभाजीनगर वाल्मी इथे जे कार्यालय आहे त्यांच्याकडे उपलब्ध आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. आता पुढे बघा, आता हे थोडं लेटेस्ट अपडेट म्हणजे याच महिन्यातलं असं सांगण्यात आलं की लेटेस्ट जे या ठिकाणी एक अपडेट तुम्हाला या ठिकाणी दिसलं त्याच्यामध्ये सरळ सांगितलेलं आहे की बघा, आता एवढं काही मी डेप्थमध्ये वाचत नाही, याच्यामध्ये सरळ सांगितलं की बिंदू नियमावली करण्यासाठी आता याची सुरुवात झालेली आहे. ओके, मृदा व जलसंधारण विभागाची बिंदू नियमावली तयार करण्यासाठी कुठल्याही अधिकाऱ्याने अनुपस्थित राहू नये, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे तर असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं होतं. बट आतापर्यंत जवळपास 1.5 वर्षांचा कालावधी झाला. किती वर्षांचा? 1.5 वर्षांचा कालावधी झाला. मग आतापर्यंत पद सगळे मंजूर आहेत, तरी सुद्धा हे बिंदू नियमावलीचं ऍटलिस्ट असं वाटतंय की 8वं की 9वं घोषणा येत लेटेस्ट. ओके, 8वी की 9वी घोषणा जवळपास ही असेल, त्याच्यापेक्षा जास्तही असू शकते. ओके, मग फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांना घोषणांवरती आणि अपडेटवरती काही नाही बा येणार येणार येणार, मोठ्या प्रमाणात जागा आहेत. ओके, मोठ्या प्रमाणात जागा यामध्ये आहेत. जर ही जाहिरात आली तर जवळपास ज्युनियर इंजिनियरची वेगळी येणार, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटची वेगळी येणार, पर्टिक्युलरली WCD पण, पर्टिक्युलरली WRD पण. ओके, हां, यामध्ये सगळंच तेच अपडेट आहे ज्याला आपण क्रॉप या ठिकाणी केलेलं आहे. यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. हे बघा, कार्यालयीन अधीक्षक व शाखा लिपिक यांनी आयुक्त कार्यालयास उपस्थित राहावे, तसंच सरळ सेवे आयुक्त असलेल्या मंडळ अधिकारी, जलसंधारण व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक संबंधित कर्मचारी, ओके, संबंधित कर्मचाऱ्यांचे मूळ सेवा पुस्तिका तसेच सेवा पुस्तिकेचे प्रथम पान, नियुक्ती आदेश, जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र, सेवा पुस्तिकेमधील नियुक्तीची नोंद कागदपत्राने साक्षगत प्रतिसह बैठकीस उपस्थित राहण्यासाठी सूचित आदेश देण्यात येतात. बैठकीस अनुपस्थित राहिल्यास व त्यामुळे बिंदू नियमावली तयार करण्यास विलंब झाल्यास त्यासाठी अनुपस्थित राहणारे अधिकारी कर्मचारी यांना जबाबदार धरून त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 मधील तरतुदीनुसार कारवाई करण्यात येईल, याची गांभीर्याने सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. बिंदू नियमावली तयार करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहायचं, हे शेवटचं अपडेट त्यांनी दिलंय. या that means की अजूनही बिंदू नियमावली यांची पूर्ण झालेली नाही. मग एक एक दीड दीड वर्षांपासून आपण याची सुरुवातीपासून घोषणा का बरं करतोय? बरोबर आहे, 1.5 वर्षाचा कालावधीमध्ये छोटा कालावधी नाही. अरे एवढ्या वर्षांमध्ये ओके काही जे पोर असतात हे आउटडेटेड होतात एजमधून. ओके, जे वयोमर्यादा असते ना त्यातून काही विद्यार्थी निघतात, काही पोरांचा म्हणजे हा ॲक्च्युली एक प्रकारचा मानसिक त्रासच आहे, कारण की विद्यार्थी सतत लायब्ररीमध्ये अभ्यास करतात, सतत ते लायब्ररीमध्ये असतात, 100 जणांना ते फोन करून विचारतात जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार.
आणि त्यानंतर एवढं वर्ष होऊन सुद्धा अजूनही कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये बिंदू नियमावली अजून तयार झाली नाही. पण आताच त्यांनी सांगितलंय की बिंदू नियमावली तयार करण्यासाठी एक डेट फायनल झाली आहे आणि त्यामध्ये सगळ्यांना आता उपस्थित राहायचंच आहे. जलसंधारणाची पदभरती घोषणांपुरतीच, न्यूजपेपरची गोष्ट आहे. ओके, विद्यार्थ्यांमध्ये असंतोष, परवानग्या मिळूनही प्रक्रिया पुढे जाईनात. हे बघा, फक्त घोषणांचा पाहूया. या तारखांना घोषणा झाल्या 26 डिसेंबर 2024, 23 जून, 9 जानेवारी, 3 जुलै, 28 एप्रिल, 14 जुलै, 15 मे, 29 जुलै तारीख आहे आणि तारीखेमध्ये फक्त आणि फक्त घोषणा आहे. पण या घोषणा कुठल्याही प्रकारच्या, ओके, या घोषणामुळे कुठल्याही प्रकारची अजूनही जाहिरात आलेली नाही. ओके, मग ऍक्च्युली सुरू काय आहेत विभागामध्ये? मान्यता मिळून सुद्धा जाहिरात जर आपण काढू शकत नसेल तर मग प्रॉब्लेम काय येतोय? ओके, त्याची खरंच दखल घेण्याची गरज आहे, कारण की जवळपास मृदा व जलसंधारण विभागातील 8667 पदे भरण्यासाठी सादर केलेल्या आकृतीबंधीला वित्त विभागाची मान्यता मिळाल्याने विधान परिषद सांगण्यात आलेले आहे. मान्यता सगळीकडून भेटलेल्या आहेत, पण अजूनही यावरती बिंदू नियमावलीचा कार्यक्रम विभागाने पूर्ण केलेला नाही. तारीख पे तारीख, येस, फक्त आणि फक्त तारीखांचा पाऊस या ठिकाणी सुरू आहे. PWD मध्ये पण सुद्धा सांगण्यात आलं होतं बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या सर्वांगातील सरळ सेवेच्या अनुक्रमे 1064 व 3010 पदे मंजूर आहेत. ओके, ज्युनियर इंजिनियरचे 1064 व 3010 पदे मंजूर आहेत. PWD जाहिरात मात्र आपल्याला फेब्रुवारी, ओके, 2026च्या फेब्रुवारीपर्यंत आपल्याला ही जाहिरात बघायला मिळणार. PWD ची, JE ची पण आणि CE ची पण दोन्ही जाहिरात एकत्रच येणार, लक्षात घ्या. ओके, कधीपर्यंत? तर फेब्रुवारी 2026 पर्यंत शेवट शेवट ही जाहिरात आपल्याला नक्की बघायला मिळणार. WCD बद्दल आपण बोलूया. PWD मी तुम्हाला सांगितलं. WRD मध्ये पण यांचं मात्र अजून अपडेट नाही. ओके, पण सांगितलंय की जे रिक्त पदे आहे ते 1535, JEच्या आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या 2456 या तिन्ही जाहिराती ज्या आहेत तिन्ही विभागाच्या, WCD असेल, PWD असेल, WRD असेल, या सरकारच्या 150 दिवसांच्या जो कालावधी आहे यांच्यात यांच्या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या पाहिजेत, म्हणजेच जवळपास फेब्रुवारी महिन्यापर्यंत. ओके, सरकारचे स्पष्ट आदेश सगळ्या विभागांना आलेले आहे की आज ज्या कोणते रिक्त पद आहे हे 150 दिवसांच्या कालावधीचा जो कोणता आकृतीबंध आहे याच्या त्या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या पाहिजे. ओके, एकदा ह्या गोष्टी त्याच्यामध्ये पूर्ण झाल्या तर लवकरात लवकरच आपल्याला सगळ्या जाहिराती बघायला मिळणार. पण एक गोष्ट आणखी विद्यार्थ्यांसाठी अशी की आपण प्रत्येकांना, ओके, आपण 100 जणांना विचारतो की सर ही जाहिरात कधी येणार, सर ती जाहिरात कधी येणार, बरोबर आहे. हा, सगळ्या जणांनी जाहिराती आल्यानंतर सुद्धा जर जाहिरात आल्या, पण जाहिरात तर येणारच आहेत, एवढं 150 दिवसाच्या कालावधी त्या सगळ्या गोष्टी त्यांना पूर्ण करायच्या आहेतच आणि त्या जाहिरात येतील पण. बट मग जाहिरात आल्यानंतर आपण सगळे विद्यार्थी फॉर्म भरणार, सगळे विद्यार्थी जाहिरातींचा वेट करताय. मग EA सारख्या ज्या संघटना असते, ओके, या संघटना तुमच्या जाहिराती लवकरात लवकर याव्या यासाठी ट्विट करतात, ट्विटर कॅम्पेनिंग करतात, मेल कॅम्पेनिंग करतात, निवेदन वगैरे देतात. मग खरंच ते जर विद्यार्थ्यांसाठी एवढं करताय तर मला सांगा, ते जेव्हा ट्विट टाकतात मग आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना रिट्वीट करण्यासाठी फक्त आणि फक्त काही मिनिटं लागतात, बरोबर आहे, काही मिनिटांचा तो प्रश्न असतो. मग जसं आपण जाहिरातीचा आपल्याला वाटतं की जाहिरात लवकरात लवकर यायला पाहिजे, मग त्यासाठी त्या प्रयत्नासाठी जर आपल्यासाठी कुणी प्रयत्न करत आहे मग त्यांच्यासाठी आपल्याकडे एक मिनिट शिल्लक नाही, बरोबर ना. आपण वाटल्यास अभ्यास झाल्यानंतर फालतू टाइमपास करू शकतो, मोबाईलवरती आपण इंस्टाग्राम चालवू शकतो, मोबाईलवरती आपण व्हॉट्सअप चालवू शकतो, है ना, इकडल्या तिकडल्या गोष्टी करू शकतो. बट आपल्या भविष्यासाठी जे कोणी ट्विट करताय त्यांना आपण रिट्वीट नाही करत. साधं एक ट्विट टाकल्यानंतर फक्त आणि फक्त एक 10 ते 15% विद्यार्थी ट्विट रिट्वीट करतात त्याला. मग हे किती योग्य आहेत याचा पण विचार करायला पाहिजे. जे कोणी आपल्याला सपोर्ट करताय, बरोबर आहे, जे कोणी आपल्या करिअरसाठी आपल्यासाठी प्रयत्न करताय त्यांच्यामध्ये त्यांचा काय फायदा, बरोबर ना, ते सपोर्ट करताय त्यामुळे जर जाहिरात आली तर जाहिरातीचा फॉर्म तर तुम्हीच भरणार आहेत, बरोबर आहे, अधिकारी म्हणून तर तुम्हीच लागणार आहेत. मग ऍटलिस्ट त्यांचे प्रयत्न, त्यांच्या प्रयत्नाची तरी किंमत ठेवून आपण त्यांनी जे मेल कॅम्पेनिंग ते करत असेल, ट्विटर कॅम्पेनिंग ते करत असेल, त्यांना खरंच ऍक्टिव्ह सपोर्ट करायला पाहिजे, बरोबर आहे. पण ऍक्टिव्ह सपोर्ट पूर्ण विद्यार्थी करत नाहीत. ट्विट घरी घरी बसून ट्विट टाकायचं मोबाईलवरती, ज्या मोबाईलवरती आपण असं स्क्रोल करतो ना इंस्टाग्राम, बस त्याच हाताने आपल्याला फक्त एक रिट्विट करायचं असतं, पण ते होत नाही आपल्याकडून आणि आपण जाहिरातीचा वेट करतो, बरोबर आहे, आपल्याला पाहिजे जाहिरात. ओके, हा एक ऍक्च्युली आहेत ना ड्रॉबॅक आहे, बरोबर. जोपर्यंत युनिटी नसणार ना तोपर्यंत जाहिरात येणं थोडं म्हणजे जाहिरात येणार, ओके, बट लवकरात लवकर यायला पाहिजे असते ना, तर त्यासाठी आपल्याला काही संघटना सपोर्ट करतात. मी परत हात जोडून सगळ्या विद्यार्थ्यांना सपोर्ट एक विनंती करतो, रिक्वेस्ट करतो की अशा संघटनेना खरंच सपोर्ट करत चला, कोणी पण असू द्यात ते, ओके, कुठलं कोणी पण ट्विट जर टाकलं आणि आपल्यापर्यंत त्या ट्विटरची माहिती आली तर आपण रिट्वीट करायला पाहिजे, ते आपल्या भविष्यासाठी आहेत. ओके, याची दखल तुम्ही घेणार आणि यानंतर जे कोणी तुमच्यासाठी आपण सुद्धा आता Twitter campaign actively, okay, actively आपण आता ट्विटर कॅम्पेनिंग या संदर्भात सगळ्या संदर्भात WRD WCD PWD या संदर्भात आपली आता ट्विटर कॅम्पेनिंग असणार आहे. कोणीही टाकू द्या, कोणीही ट्विट असू द्या, ते ट्विट जर तुमच्यापर्यंत पोहोचलं तर नक्की त्याला रिट्वीट करा, तेव्हाच कुठे ही जाहिरात तुम्हाला लवकरात लवकर म्हणतोय, ओके, लवकरात लवकर जर जाहिरात बघायची असेल तर या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत, बरोबर आहेत. येस, कोणी सपोर्ट केला नाही, बट येस तेच म्हणतोय, म्हणून आता तरी या गोष्टी तुम्ही थोडी युनिटी ठेवा, बरोबर आहे. जाहिरात लवकरात लवकर आली पाहिजे, हाच एक मोटो या ठिकाणचा आहे, बरोबर आहे. लवकरात लवकर जाहिरात येण्यासाठी तुम्ही सपोर्ट करणार ही अपेक्षा या प्लॅटफॉर्मपासून मी तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांपासून ठेवतोय, बरोबर आहे. महाट्रान्सको लक्षात घ्या, महाट्रान्सको जे एक्झाम तुमची असं मी तुम्हाला सांगितलं डिसेंबरच्या शेवटपर्यंत होणार, बट आता ते थोडं इम्पॉसिबल वाटतंय. ओके, स्लॉट ऑलरेडी कॅन्सल झालेले आहेत, अशा गोष्टी पण आता आलेल्या आहेत. म्हणून महाट्रान्सको पण आता तुमची पोस्टपोन्ड म्हणजे पुढच्या महिन्यात म्हणजे जानेवारी नंतरच आता ह्या सगळ्या गोष्टी होणार. पण लक्षात घ्या, वेळ अजून गेलेला नाही आहे. ओके, वेळ अजून गेलेला नाही. दोन गोष्टी खूप कॉमन आहेत. जोपर्यंत माहित आहेत, जोपर्यंत आपण आपल्याला अपडेटेड नाही तोपर्यंत आपण सिरियसली अभ्यास करत नाही. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आपला, बरोबर आहे. जोपर्यंत अपडेट येत नाही कोणत्या जाहिरातींचं किंवा कोणत्याही परीक्षेचं तोपर्यंत आपण अभ्यास करत नाही. आणि एकदा ज्यावेळेस अपडेट आलं तर त्यावेळेस आपल्याकडे दिवसा राहतात फक्त 15 ते 20, आणि तेव्हा मग आपण आता काय करायचं, आता काय करायचं, बरोबर आहे. मग तर तेव्हा विचार करण्यातच वेळ जातो, बरोबर आहे. म्हणून ह्या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. म्हणून तुम्ही अपडेटचं पेपर तुम्ही फॉर्म भरले आहेत, पेपर तर होणार आहेत, जागा रिक्त आहे, जागा तर येणारच आहेत, बरोबर आहे. पण मला सांगा, 14 सब्जेक्ट विथ नॉन टेक्निकल ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटतं का रे 20 दिवसात तुमचा अभ्यास होणार, 25 दिवसात तुमचा अभ्यास होणार? अजिबात नाही. म्हणून अभ्यास मात्र तुम्ही सोडायचा नाही, अभ्यास तुमचा सुरूच असायला पाहिजे, कंटिन्यू सुरू असायला पाहिजे. तर आता जे कोणतं हे येणार, भूमी अभिलेखचा रिझल्ट डिसेंबरपर्यंत लागून जाईल, डिसेंबरच्या एंडपर्यंत, बरोबर आहे. भूमी अभिलेखचा रिझल्ट डिसेंबरच्या एंडपर्यंत लागतील, बट PMC Mahatransco ह्या ज्या काही एक्झाम आहे तुमच्या आता त्या जानेवारी नंतरच जातात, बरोबर आहे. पण भेटलेला वेळ आहे, चांगल्या प्रकारे तुम्ही त्याचा जोरदार अभ्यास करायचा आहे. तर जलसंपदा विभागात होणार भरती हे फक्त आणि फक्त, ओके, फक्त आणि फक्त हे एक अपडेट, अपडेट, अपडेट आणि घोषणा आणि घोषणा, या घोषणांना सुद्धा आता वर्षाच्या वर झालेला आहे. ओके, म्हणून जाहिरात येणार. आता त्यांनी सांगितलं की एक त्यांना बिंदू नावली फायनल करण्यासाठी उपस्थित राहण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे, बट तरीही आपला सपोर्ट, आपले प्रयत्न हे सुरू असायला पाहिजे. ओके, मी परत सांगतोय, ट्विटर कॅम्पेनिंग ऍक्टिव्ह सपोर्ट करा सगळ्यांना. ओके, कोणी पण असू द्यात, कोणी पण, कोणताही क्लास असेल, कोणतीही संघटना असेल, what ever, यात कॉम्पिटिशन नाहीत, बरोबर आहे. सगळ्यांचं एकच मोठं की जाहिरात लवकरात लवकर आली पाहिजेत आणि विद्यार्थ्यांना त्यांचा जो हक्क आहे तो हक्क मिळून भेटला पाहिजे. ओके, म्हणून तुम्ही सुद्धा सगळ्यांना सपोर्ट कराल अशी अपेक्षा मी या ठिकाणी ठेवतो. मी लगेच सेशन झाल्यानंतर परत एक ट्विट या ठिकाणी टाकणार आहे. अपेक्षा करतो मी सगळे विद्यार्थी त्या ट्विटला रिट्वीट करणार. आताच नाही, याच्यानंतर जेवढे काही ट्विट या ठिकाणी टाकण्यात येतील त्याची माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळतीलच. आणि आणखी कोणी पण ट्विट जर त्यांचं टाकलं, ओके, तर त्यांना सुद्धा सपोर्ट करायचा आहे. तर अशा संदर्भातलं हे पूर्ण होतं. तर लक्षात घ्या, जवळपास जर असं कन्क्लूड जर आपण केलं तर 150 दिवसांच्या कालावधीत जर सगळ्या गोष्टी झाल्या तर आपल्याला PWD तर मी सांगतो तुम्हाला फेब्रुवारी 2026, बट चांगल्या प्रकारे जर सपोर्ट झाला तर येस, त्या फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान तुम्हाला WRD आणि WCD ची मेगा भरती, कारण की याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जागा आहेत. ओके, त्या दोन जाहिराती सुद्धा तुम्हाला नक्की दिसून येणार. आपला अभ्यास नेहमी सुरू ठेवा. जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला पेपर द्यायचे आहेत आणि फेब्रुवारी नंतर नवीन जाहिराती येणार. ओके, त्या नवीन जाहिरातीचा परत आपल्याला पेपर द्यायचा आहे. आज वेळ मिळाला आहे, मिळालेल्या वेळेचा खरंच त्यांचं संधीचं सोनं करा. ओके, कन्सेप्ट आता वेळ आहे तर चांगला सब्जेक्ट बाय सब्जेक्ट तुम्ही अभ्यास करा. ओके, नाही तर आपण म्हणतो 20 दिवस राहिले आता सर इम्पॉर्टंट सब्जेक्ट सांगा, जरी कुठला सब्जेक्ट मधला कोणता प्रश्न विचारेल याची आपल्याला गॅरंटी आहे का? नाही आहेत. ओके, मग आज वेळ मिळाला तर 14 सब्जेक्ट टार्गेट करा सिव्हिलचे. ओके, एक एक चॅप्टरचा बारीकाईने अभ्यास करा. ओके, MCQच्या मागे जास्त लागू नका, पूर्ण चॅप्टर पूर्ण कन्सेप्ट वाचा, जेणेकरून त्याच्यावर कुठलाही प्रश्न जर विचारला तर त्या प्रश्नाचं आपल्याला योग्य उत्तर आलं पाहिजे. That will be the 2026 मध्ये येणारा ज्या जाहिराती असतील हा आपला एक लास्ट अपॉर्च्युनिटी म्हणून याला समजा आणि त्या अनुषंगाने अभ्यास करा. बरोबर आहे. परत परत WRD जाहिरात काढणार नाही, परत परत WCD जाहिरात काढणार नाही, PWD परत म्हणजे येतील पण ते 3-4 वर्षानंतर परत जाहिरात येतील, मग तोपर्यंत तुम्ही थांबू शकता का? बरोबर ना, तेवढा वेळ तुमच्याकडे आहे का? नाही आहे. मग आज जर वेळ भेटलेला आहे, ओके, तर थोडं स्वतःला आता स्केफोल्ड करा. ओके, निवांत राहा, पेशन्स ठेवा आणि जोरदार अभ्यास करा. बरोबर आहे. 2-2.5 महिन्याचा वेळेत अभ्यास शक्य आहे पूर्ण 14 सब्जेक्टचा. ओके, परत परत, ओके, परत परत तुम्ही, हां, आता कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा राहतील तर बेटा ते जाहिरात आल्यानंतरची गोष्ट आहे आता. ओके, डिप्लोमा डिग्री तर राहतील, जाहिरात आल्यानंतर काय कोण इलिजिबल आहे त्याच्यामध्ये ते तेव्हा माहीत पडेल. आता आपला फक्त आणि फक्त आता आपल्या हातात एक गोष्ट आहे, ते म्हणजे नियमित अभ्यास करणे आणि जाहिरात येण्यासाठी जे लोक प्रयत्न आपल्यासाठी करतात त्यांना सपोर्ट करणे. या दोन गोष्टी आपल्याकडे फक्त आता आहे आणि या दोनच गोष्टी आपण करायला पाहिजे. ओके, सो एवढंच मी तुम्हाला याच्यावरून सांगतो. फेब्रुवारी मार्च मध्ये आपल्याला नवीन जाहिराती बघायला मिळणार, बरोबर आहे. मग आता डिसेंबर ऑलरेडी अर्धा संपलेला आहे, बरोबर आहे, जवळपास एक झालं 20 दिवस इकडे राहिले आणि पुढचे 2 महिने, असा 2 ते 2.5 महिन्याचा कालावधी आहे. मग या 2 ते 2.5 महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण टार्गेट करायचे, एक कुठली एक्झाम नाही तर पूर्ण टार्गेट करायचं आपला सिव्हिल इंजिनिअरिंगचा पूर्ण सिलेबस, बरोबर आहे. विचारायची गरजच नाही पडले पाहिजे, सर हा सब्जेक्ट वाचू का, सर तो सब्जेक्ट वाचू का, नाही, कारण की PWD मध्ये पूर्ण सब्जेक्ट राहतील तुम्हाला, आधी पण होते. ओके, WRD मध्ये पण पूर्ण सब्जेक्ट राहतील, हायड्रोलिक्स पण राहतील, FM पण राहतील, सगळेच राहतील. मग सगळे सब्जेक्ट वाचण्याची वेळ भेटली आहे तर कृपया करून आता तरी सर इम्पॉर्टंट सब्जेक्ट सांगा, हा प्रश्न चुकीचा आहे. आता वेळ भेटलाय ना तर आता पूर्ण वाचायचं आहे, 100% अभ्यास करायचा आहे आता आपला. ओके, तेव्हाच कुठे 2026 मध्ये आपली एक एक्झाम तुम्हाला तुमच्या नावाने दिसणार. लक्षात घ्या, पराक्रम बॅच आजपासूनच नुकती आपली सुरू झालेली आहे, 8 डिसेंबर पासून पहिला सब्जेक्ट सुरू झालेला आहे. सगळ्या एक्झामसाठी वन फाउंडेशन बॅच आहेत, सगळ्या एक्झाम तुमच्या बॅचमध्ये कव्हर होईल. Technical, non technical, printed study material आजपासूनच बॅचला सुरुवात झाली आहे. जर तुम्हाला ही बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही लगेच 8686349494 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता.
PMC आणि महाट्रान्सकोच्या दोन्ही टेस्ट सिरीज आपल्या ॲपवरती अवेलेबल आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना ही टेस्ट सिरीज परचेस करायची असेल तुम्ही डायरेक्टली आपल्या ॲपवरून the infinity सिव्हिलच्या अप्लिकेशनवरून हे टेस्ट सिरीज सुद्धा परचेस करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे 3 नंबर तुमच्याकडे आहे, 3 पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. परत एकदा सांगतो बाळांनो, लक्षात घ्या, अभ्यास हा अतिशय महत्त्वाचा आहे. फॉर्म जर आपण भरलेले आहेत तर परीक्षा आपल्या होणार आहेत. विभागामध्ये जागा जर मंजूर आहे, रिक्त पद जर आहे तर त्याची पदभरती सुद्धा केली जाणार आहे. आपलं काम आहे ॲक्टिव्हली सपोर्ट करणे आणि ॲक्टिव्हली आपला अभ्यास करणे. ह्या दोन गोष्टी जे विद्यार्थी करतील, नाही तर मग सर आता एक्झाम पोस्टपोन्ड आहे बा, आता 2 महिन्यानंतर एक्झाम आहे बा, पण जानेवारी महिन्यात तुम्हाला PMC पण द्यायची आहे, जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला महाट्रान्सको पण द्यायची आहे, फेब्रुवारीमध्ये पण तुम्हाला नाशिक महानगरपालिका पण द्यायचा आहे, ठाणे महानगरपालिकेचा पण तुमचा पेपर आहे. ओके, एक्झाम द्यायचा आहे, एक्झामला कुठे एंड नाही, त्या तर तुम्हाला द्यायचेच आहेत. मग आता वेळ भेटला आहे, फॉर एक्झाम्पल PMC महाट्रान्सकोसाठी 1 महिन्याचा जर आपल्याला वेळ भेटला आहे तर 1 महिना काय आराम करायचा आहे का? तर हॉल तिकीटचा आपण वाट बघायची आहेत का? हॉल तिकीटची वाट जर बघितली तर मग परत तेच आहेत. ओके, हॉल तिकीट येणार पटकन, मग सर MCQ घ्या, सर यूट्यूबला MCQ घ्या. अरे पण MCQ किती रिफ्लेक्ट होईल, होऊन होऊन पण किती येणार? मग तुम्ही अभ्यास करा ना, जेणेकरून MCQ तर कुठला पण बनवू देत रे, कुठला पण ज्याच्या कन्सेप्ट क्लिअर आहे त्याला 100% 100% त्याला कुठलाही प्रश्न विचारला तरी उत्तर येईल. आपला टार्गेट थोडं, आपला माइंडसेट थोडं काय कसा ठेवायला पाहिजे तुम्ही विचार करा. ओके, फक्त आणि फक्त MCQ वाचून मला अभ्यास करायचे आहेत, त्यातले 10% प्रश्न रिफ्लेक्ट होतील म्हणून आपला स्कोर कधी 130च्या वर जाणार नाही. पण ज्या विद्यार्थ्यांनी आता भर दिला की मला 14 सब्जेक्ट आणि 4 नॉन टेक्निकलचे पोर्शन मला सगळं वाचायचं आहे, दिवसाला डिस्ट्रीब्यूट करा. सुरुवातीचे 3 तास टेक्निकलला द्या, मध्यंतरी जे 1-1.5 तास असेल तो नॉन टेक्निकलला द्या. असा प्री प्लॅन करून अभ्यास करा की माझा सिलेबस पुढच्या 2 महिन्यात पूर्ण झालेला पाहिजे, then I will be active and I will be focus for my exam. त्याच्यानंतर मी तयार आहे, त्याच्यानंतर मी सक्षम आहे, त्यानंतर मी टेस्ट सिरीज देणार. ओके, तसं काहीतरी प्लॅन करा एक अभ्यासाचा आणि त्या अनुषंगाने अभ्यास करा, जेणेकरून ह्या पुढच्या ज्या 7-8 एक्झाम तुमच्या आहे यामध्ये एक एक्झाम आपल्या नावाने आता आलेली पाहिजे. बरोबर आहे. चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.